हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आहे anand Pawar, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण कोल्हापूरचा राजा चिंतामणी मंडपच्या चिंतामणी गणपतीच्या बाजूलाच हे कांबळे आर्ट्स आहे, तिथून हा गणपती निघणार आहे कोल्हापूरचा राजा. तर 12 वाजता आगमन होणार होतं, पण आता 2 वाजायला आगमन झालेलं नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. पाऊस जास्त असल्यामुळे उशीर झालेला आहे आगमनासाठी, तेव्हा आतमधूनच आपण शूट केलेला आहे.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.